बुलढाणा जिल्ह्यात अफूची शेती आढळल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. ही राज्यातील आजपर्यंतची सगळ्यात मोठी कारवाई आहे. यामागे राजकीय व्यक्ती असल्याची शक्यता नाकारता येत नाही. राज्यातील शेतकऱ्यांना शेती परवडेनाशी झाली आहे. अशा परिस्थितीत तर एकतर शेतकऱ्यांना भाव द्यावे, अन्यथा असे प्रकार होतील, असे वक्तव्य काँग्रेसचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा परिसरात अफूची शेती होत असल्याचा प्रकार नुकताच समोर आला आहे. त्या संदर्भात प्रसारमाध्यमांशी बोलताना प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राज्य शासनासह पोलीस प्रशासनावर चांगलेच ताशेरे ओढले. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
कालच एक अफूची फार मोठी शेती पकडली गेली आहे. अफू हे आपल्याकडे होत नाही, अफू अफगाणिस्तानामध्ये होते. तर याची चौकशी झाली पाहिजे. अफूचं बीज कुठून आलं आणि याच्या मागे कोणी राजकीय नेता आहे का?
याच्यामध्ये राजकीय नेता या सगळ्या शृंखलेमध्ये अवैध व्यवसायाच्या असल्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र सोबतच शेतकऱ्यांना शेती परवडणं हे आता कालबाह्य होत चाललेलं आहे आणि शेतकरी दिवसेंदिवस दिवसेंदिवस त्याचा जो व्यवसाय हा तोट्यात चाललाय आणि अशा परिस्थितीमध्ये एक तर शेतमालाला भाव द्यावे, अन्यथा असे प्रकार जे आहेत हे वाढतील. त्यामुळे शेतमालाला भाव नसल्यामुळे एकीकडे शेतकरी असे कुठे उद्योग करतोय का, हा देखील एक या निमित्तानं मोठा चिंतनाचा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे.
दादा, देशातली सगळ्यात मोठी ही कारवाई आहे. अफू एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहे. पोलीस यंत्रणा आतापर्यंत काय करत आहे?
झोपलेली होती पोलीस यंत्रणा. ही कुठेही मुस्तैद नाही, फक्त हप्ते वसुलीमध्ये ती संपूर्ण महाराष्ट्रात व्यस्त असल्याचं आपल्याला आढळून येतं.